युवराज येडा नको, तिथे ते तसंच खोसा.
हा युवराज दादा बहिणीचा सन्मान करताय.
हा म्हणजे तोरा निघत.
इकडं डेप्युटी सरपंचांनी
हो ते बडे
चव्हाण साहेबांचा फेटा बांधून सन्मान केलेला.
बडे बडे आणि कदमची कुस्ती सोडा आता, बाद झालं.
बराच वेळ चाललेली कुस्ती बराबरीत. वा, जाणकार तज्ञ कुस्तीतले आमदार साहेब
आणि आता हे मंदाताई चव्हाण साहेब, ऍडव्होकेट प्रदीप चव्हाण साहेब आणि मंदाताई यांच्या हस्ते ते कुस्ती लावा.
कृष्णा पवार, सौरभ काकडे अशी कुस्ती लागते.
यांना अर्धे अर्धे पैसे द्या, आपल्या टाका पाचशे पाचशे.
राहुल पोकळे, अमोल दिंडे, विकास तावरे, दादा कदम कपडे काढून आत या.
हे
बाळू बरोबर आणि मनोज पवार आत या.
आत्ताचे जे बडे आणि कदम आहे त्यांना अण्णातर्फे पाचशे पाचशेचं पारितोषिक आहे. घेऊन जा.
आणि दोघांनाही आमदार साहेबांनी शाबासकी दिलेली आहे, पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. येथे पाहिजे जातीचे एरा गबाळ्याचे काम न होय.
मंदाताई घोगरे आणि ऍडव्होकेट प्रदीपजी चव्हाण साहेब या दोघांच्या हस्ते ही एक्केचाळीस हजार रुपयांची या ठिकाणी कुस्ती लावण्यात आलेली आहे. कृष्णा पवार पाटोदा, हे मला वाटतं हे बाळूआबाच्या पैलवान दिसतोय, आणि सौरभ काकडे पुणे येथील पैलवान आहे.
हो, नगर जिल्ह्यातला अत्यंत गरीब घरचं पोरग आहे ते. एक एकर जमीन, कोरडवाहू जमीन, आई मोलमजुरी करते. सणा दिवशी लोकांच्या शेतात खुरपायला जावं लागतंय, पण तो पोरगा पैलवान केला. असे शेकडो पैलवान बाळासाहेब आबांनी घडवले, त्यातला हा कृष्णा पवार.
अहो त्यांना बोलवा मंदाताईंना, त्यांच्या हस्ते लावा. हो देतो. हा जरा फोटोग्राफर
सौरभ काकडे पुणे, निळ्या रांगेचा चॉकलेटी रांगेचा कृष्णा पवार पाटोदा कुस्ती लागली. दोघांनाही आशीर्वाद देऊन मंदाताई आणि चव्हाण साहेब आकडे येत आहे.
बघा, मंदाताईंची आणि चव्हाण साहेबांची ही एक्केचाळीस हजार रुपयाची कुस्ती आहे, निकाली कुस्ती आहे. आणि निकाली जर झाले तर माझ्याकडून हजार हजार, आणि नाही झाले तर पाचशे पाचशे,
वा, कुस्ती करा पैलवान.
नाही झाले तरी हजार हजार. हा चला.
दानात आहे दानात, धन बऱ्याच जणांकडे असतंय, दानात असावं लागते. समुद्रात पाणीच पाणी असतंय, गोडभर कोणी पील म्हणलं तर उपयोगी पडत नाही, खरट घोट असतंय. पण इथं दानशूर मंडळी आहे.
बाजूला मारा, बाजूला बाजूला मारा पाणी. हा
आठ नंबरची मुटकुळे साहेबांची एक कुस्ती आहे, पुणे विरुद्ध जामखेड. आपला संदीप लटके आणि सोमवार गोंगाने असे हे दोन पैलवान आहेत. त्यांची कुस्ती अलीकडची, ही मंदाताईंची आणि चव्हाण साहेबांची पलीकडची. एक्केचाळीस हजार आणि ही जी आहे एकतीस हजार.
एकतीस. बराच वेळ झाला कुस्ती चालली आहे ती. डाव प्रतिडाव व्हावा, अजून गुडघा टेकला नाही भादराव. कुस्ती करा की. हो, कृष्ण आक्रमक झालेला, सौरभचा कब्जा घेतलेला. पाणी मधी मारा मधी. अहो हे सरपंच उपसरपंच सगळी कामं करते त्या बघा.
आता बघा हे एक्कावन्न एक्कावन्न हजाराची कुस्ती आहे बघा पुढची.
हा हा
चिन्मय पंडित आपले एस पी साहेब, पंडित साहेबांचे कोण आले इथं? बर, त्यांच्या वतीची कुस्ती आहे बाळू बहिरवार आणि मनोज पवार आष्टी. तर हे दोन्ही पैलवान वरती या. काय झाले, कुस्ती झाली का? ते चितपाट झाली असेल. हा चला चला चला, ते पैलवान दुसरे आपले ते हजार हजार रुपये.
आणि
हा लगेच देतो धर. हा ये त्या पिंट्याकडे.
बाळू दादा कदम आकड्यावर, विकास तावरे आत या.
हा ये धर.
हे आता जे पैलवान आहेत त्यांना अण्णातर्फे हजार हजार रुपयाचा,
अमोल दिंडे आणि राहुल पोकळे आत या.
दोन्ही मल्लांना अण्णातर्फे हजार हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात आलं आहे.
दोघांचंही कौतुक आमदार साहेबांनी केलेलं आहे.
हे पा, अहो हे कुस्ती लावा ना, कोणती राहिली आता?
विकास तावरे आष्टी आज दादा कदम आखाड्यावर आलेला आहे.
चालू आहे ते. आठ नंबरची कुस्ती चालू आहे.
अमोल दिंडे आणि राहुल पोकळे आज चला, आता लगेच कुस्ती आपली. चला आत.
तीन नंबरची कुस्ती बोलवा. हे बाळू.
एस पी रवींद्र भोसले साहेब आपण आत या.
चला शेवटच्या तीनच कुस्त्या राहिल्यात आता, संपवायचं आहे आपल्याला. हा हे कुस्ती तीन नंबरची कुस्ती लावा ना बाळासाहेब पंडित साहेबांची, एस पी साहेबांची. ते आता दिल्लीला आहेत एस पी साहेब, नागपूरला एस पी होते, आपल्या धुळ्याला होते.
माननीय एस पी चिन्मय पंडित साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक, आता दिल्लीला आहेत. बाळू बहिरवाल आणि मनोज पवार हे पैलवान आले का?
अधिकाऱ्यांची खाण असलेलं गाव आहे हे कडा.